हाय मित्रांनो, आज आपण काय करूया, श्रीखंडची रेसिपी बनवायची आहे. त्यासाठी मी दही लावलेलं आहे 1 लिटरची. हा बघा, असं दही घट लावून घ्या. असं दही घट्ट असायला पाहिजे. हा काय करायचं आहे आपल्याला, आता पहिलाच हा चाळांमध्ये घालून घेऊया. पाणी पाणी खाली पडते आणि दही वर असते, म्हणून असं काय करायचं आहे, हा बघा, असं सर्व ही दही आपण काय करू, हा चाळांमध्ये घालून घेऊया. हा बघा, पूर्ण मी हे चाळांमध्ये घातलेलं आहे दही असं घट्ट. असं काय करायचं, पूर्णपणे पाणी खाली पडू दे. आता मी संध्याकाळीच बांधून ठेवणार आहे हा व्हाईट कपड्यामध्ये. तुम्ही रुमाल पण यूज करू शकता किंवा व्हाईट असलं कपडे पण, म्हणजे पांढरं असलेले कपडे पण यूज करू शकता. जरा पांढराचं हे करा, तुम्ही वापरा. असं पांढरं असलेले म्हणजे चांगलं असलेले धुलेले कपडे वापरायचं. असं आपलं घट्ट दही आहे बघा, जरा पण पाणी नाही. आमचं घरची म्हैसचं हा दही आहे. आता ही सकाळ का आता बांधून ठेवूया एक कपड्यामध्ये. हा बघा, खाली पडलेला आहे जरा ही असलेली. आता हा बांधून ठेवल्यानंतर एका कपड्यामध्ये घालून पिळून घेऊया पहिला, जरा जरा घालून ना. हा बघा, असं एका टोपाला घालून घ्या हे. ह्याच्यामध्ये आता हा दही काढूया. जरा दाबून दाबून पिळून पाणी असलं तर ते बाहेर काढूया. तुम्हाला पहिला मी जरा दाखवतो. हा बघा, आपल्याला असं पिळून काढायचं आहे पाणी. हा बघा, कसं पडतं, दाबून दाबून असं काय करायचं, हा पूर्णपणे आपण पाणी बाहेर काढायचं आहे. जरा दही लावताना घट्ट दूधच लावून घ्या, पाणी लई घालू नका दुधामध्ये. हा बघा, असं दाबायचं, पाणी काय होतंय, पाणी पाणी बाहेर येतंय आणि घट्ट आपलं श्रीखंड करायला दही. असं ही बांधून काय करायचं आपल्याला, पूर्ण रात्रभर ठेवायचे. उद्या सकाळी आपल्याला श्रीखंड बनवायला बरं होतंय, घट्ट होतंय. जरा पण पाणी नसूनी श्रीखंड बनवताना, नाहीतर पातळ होतंय ती. घट्ट लोणीसारखं आम्हाला आता श्रीखंड तयार होणार आहे. पांढऱ्या शिपत असंच हा सगळी पिळून काढूया दही. हा बघा, असलं पांढऱ्या कपड्यामध्ये मी बांधून ठेवलेलं आहे पूर्णपणे. हा पाणी पाणी काढून मी जरा पाणी आलं होतं त्याच्यातनं दाबून काढून असं गच्च बांधून ठेवलेलं आहे. आता हा सकाळपर्यंत आमचं काय होतंय, दही घट्ट तयार होतंय सकाळी. आणि नंतर त्याच्यात उद्या आम्ही काय करूया, श्रीखंड बनवूया. हा बघा, मी काल रात्री दही बांधून ठेवलं होतं हा म्हणजे पांढऱ्या कपड्यामध्ये. आता पूर्णपणे आमचं दही घट्ट झालेलं आहे. किती चांगलं झालेलं आहे तुम्हाला मी दाखवतो. हा बघा, किती लोणीसारखं. हा बघा, पनीरसारखं तयार झाले ना. तुम्हाला पनीर सारखं घट्ट कसं लोणीसारखं दिसत आहे. हा बघा दही किती चांगला असला पांढऱ्या कपड्यामध्ये हा दही मी बांधून ठेवलेलं होतं रात्री. आता हा श्रीखंड करायला तयार करूया. मी काय केलं ह्याच्यासाठी आता ह्याच्यामध्ये 2 ग्लास साखर घालत आहे आणि 4 एलदूड घेतलेला आहे चेचून घ्यायला. मी चेचून घेऊन ना ते तुम्हाला दाखवतो. हा बघा, हा दही घट्ट दही झालेला आहे ना, किती छान. ह्याच्यामध्ये मी काय करतो, हा ग्लासनं 2 ग्लास साखर घालून घेतो. तुम्हाला किती गोड पाहिजे तेवढं तुम्ही घालून घ्या. आणि हा मी 4 एलदूड टेचून घेतलेला आहे. हा चार एलदूड मी काय करतो ह्याच्यामध्ये घालून घेतो. हा बघा, असं पूर्णपणे फ्लेवर चांगला येते वास. मी एलदूड बी काढून टेचून घेतलेला आहे. तुम्ही पावडर असलं तर पण यूज करू शकता. बघा स्नेहल मागा श्रीखंड द्या म्हणून मागत आहे, तुम्हाला आवाज येत असेल ना. हा बघा, हा ग्लास मी काय तुम्हाला गोड किती पाहिजे तेवढं घालू शकता. मी 2 ग्लास घालत आहे, तुम्हाला 1 ग्लास किंवा 3 ग्लास असं तुम्ही घालून घेऊ शकता. हा बघा, असं मी काय काय करतो, हा ग्लास ना 1 ग्लास घालून घ्यायला लागले. आता आता 1 ग्लास घालून घेऊन काय करूया, हा मिक्स करून घेऊया साखर. हा बघा असं ह्याच्यामध्ये हा बघा आहे ना आमचे दही घट्ट दही तयार झालेलं आहे. काही नाही, सोपी आहे ही श्रीखंड बनवायची. घरची घट्ट दही पाहिजे बघा, आमचं घरची म्हैसचं दही आहे ही. आम्ही घट्ट पाणी घालून दही वगैरे करत नाही, दुधामध्ये पाणी घालत नाही, म्हणून एवढं घट्ट काय झालं आहे आमचं दही तयार झालेलं आहे. हा बघा, असं काय करायचं, असं चमच्यानं असं पूर्णपणे हे साखर मिक्स करून घ्यायचं ह्या दहीमध्ये. बघा किती घट्ट आहे अजून पण दही बघा लोणीसारखं. आता तुम्हाला श्रीखंड तयार झाल्यानंतर ह्याच्यामध्ये मी 4 एलदूड ठेचून घातलेलं आहे आणि साखर घातलेलं आहे. ही पूर्ण प्रकाराचं मिक्स करून घेऊया असं सर्व. आता बघा, 1 ग्लास घालून मी पूर्णपणे मिक्स केलेलं आहे. आता एकदमच 2 ग्लास घातलं तर ती मिक्स करायला चांगलं येत नाही, म्हणून मी 1 ग्लास घालून घेतलेला आहे. आता आता परत मी काय करतो आणि 1 ग्लास हा घालून घेतो. आम्ही दही लई आंबट लावत नाही, सपाक लावतो ना, म्हणून साखर लई लागत नाही. आता अर्धा गोड झालेला आहे. आता हा 1 ग्लास घातला की ना पूर्णपणे गोड चांगलं श्रीखंड तयार होईल आमचं. हा 1 ग्लास मी काय करतो असं घालून घेऊन पूर्णपणे मिक्स करून घेतो. असं काय करायचं, मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. एकदमच 2 ग्लास घातलं तर काय होतं, मिक्स करायला चांगलं येत नाही, म्हणून मी काय केलं, पहिला 1 ग्लास आता 1 ग्लास घालून घेऊन आता पूर्णपणे हा पण मिक्स करून घेतो. हा आता श्रीखंड संपूर्णपणे आमच्या तयार झालेले आहे. आता मी ताट वाढून घेतलेलं आहे. आता आज चपाती घेतलेलं आहे आणि काळा हुलगचं सुका भाजी बनवलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये मी काय करतो, हा श्रीखंड आपला बघा का तुम्हाला दिसत आहे ना किती चांगलं घट्ट झालेले आहे. हा बघा, असं काय करूया आम्ही हा आपला श्रीखंड वाटीमध्ये घालून घेऊया. हा बघा किती हा बघा किती छान झालेलं आहे ना, तुम्हाला दिसत आहे ना. हा बघा, हा मऊसूत लोणीसारखा, हा बघा किती छान झालेलं आहे. हा एवढं आता एक 7-8 जणाला पुरते ही हा श्रीखंड. आज आमचा हा श्रीखंडीचा रेसिपी आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका.